कोणतीही चौकशी न करता मतदारांची नावं काढून टाकण्यात आली, तर काही नावं एका प्रभागातून दुसऱ्या प्रभागात टाकण्यात आल्याचा आरोप करत कळवा विटावा येथील मनसे पदाधिकाऱ्यांनी कळवा मुंब्रा विधानसभा निवडणूक कार्यालयात राडा केला. मनसेचे शहर उपाध्यक्ष सुशांत सूर्यराव आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आज निवडणूक कार्यालयात जाऊन जोरदार घोषणाबाजी केली. विटावा गणपतीपाडा प्रभाग क्रमांक 24मध्ये मतदारांची नावं वगळण्यात आली होती. काही नावं दुसऱ्या प्रभागात टाकण्यात आली होती. याबाबत मनसेकडून पत्रव्यवहार करण्यात आला होता. मात्र कोणतीही कारवाई न करता आता मतदार याद्या अद्ययावत न करता आचारसंहिता लागू करण्यात आली आहे, हे कसं, असा सवाल मनसे कार्यकर्त्यांनी केला आहे.
मुळात सांगायचं असं की मागील जेव्हा ठामोपाणी मतदार याद्या प्रकाशित केला तेव्हापासून माझ्या प्रभागातले अनेक नावं ही दुसऱ्या प्रभागात फेकलीत. काही नावं तर डायरेक्ट मतदान लिस्टमधनं काढण्यात आली होती. ज्यांनी विधानसभेला मतदान केलं त्यांचं मतदार यादीत नावं नाही आहेत. आम्ही इथे विचारणा केलं, आम्हाला सांगितलं तुम्ही 8 नंबर फॉर्म भरा. आज 8 नंबर फॉर्म भरून 25 दिवस झाले, परंतु यांच्याकडनं एकाही व्यक्तीचं मतदार नाव नोंदणी करण्यात आली नाही. पुन्हा दुसरी व्यक्ती सांगायची तर 6 नंबरचा मतदार जो 18 वर्ष पूर्ण होतो त्याला घटनेने लोकशाहीने दिलेला अधिकार आहे का त्याला मतदान नाव नोंदणी करून घ्यायलाच पाहिजे. असे अनेक फॉर्म आम्ही ऑनलाईन भरतोय, ते ऑनलाईन भरल्यानंतर हे रिजेक्ट मारतायत. त्या जागेवर न जाता कुठली शहानिशा न करता 149 कळवा मुंब्रा विधानसभेचे मतदार अधिकारी आहेत, हे कुठेही न जाता इथे बसून नुसते आहेत, कोणतेही काम करत नाही. 6 नंबरचा ना फॉर्म भरत नाही, 8 नंबरचं काही काम करत आहेत. मग हे असलं निवडणूक कार्यालय आम्हाला काय कामाचं आहे? आणि जर आम्हाला लोकशाहीने दिलेला अधिकारच मिळाला नाहीये मतदानाचा, तर आम्ही काय करायचं?
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.